नमस्कार, आपण पाहतात Lokadhar News. Citizens Unity Forum Panvel या संस्थेचा रौप्य महोत्सवी वर्ष मोठ्या उत्साहात साजरा झाला. गेली पंचवीस वर्ष कफ ही संस्था पनवेलमध्ये पनवेल संवादमाला अंतर्गत विविध कार्यक्रमांचे आयोजन करत असते. वेगवेगळ्या क्षेत्रातील वक्ते पनवेलकरांसाठी उपलब्ध करून पनवेलमध्ये समाज प्रबोधनाचे काम करीत असते. संस्थेचे संस्थापक डॉक्टर भगवान बिरमोळे व श्री अरुण भिसे यांनी संस्थेला दिलेले योगदान खूप मोलाचे आहे. संस्थेच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनासाठी श्री योगेश जोशी यांचा हसू आणि आसू या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भाषेचे सौंदर्य खुलवीत हसता हसता अंतर्मुख होताना सामाजिक भान जागरूक करून चला जगू आनंदे हा संदेश देणारा हास्यरंगाने मंतरलेला लोकप्रिय एकपात्री प्रयोग श्री योगेश जोशी यांनी सादर केला.
सिटीजन युनिटी फोरम अ, पनवेल या संस्थेच्या रौप्य महोत्सव वर्षी पनवेल संवादमाला या कार्यक्रमाअंतर्गत आपला अतिशय चांगला कार्यक्रम पनवेलकरांसाठी झाला. काय प्रतिक्रिया द्याल?
नमस्कार. एक प्रेक्षक म्हणून हा कार्यक्रम मी पाहिला आणि खरं तर ह्या संस्थेचं कौतुक करावं असं वाटतं की इतकी वर्ष सातत्याने सामाजिक आपल्या योगदानामध्ये ही संस्था इतक्या अविरतपणे कार्यरत आहे आणि त्यांचा आज रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला होता. तो पाहिल्यानंतर आनंदाने कसं जगायचं याचा एक छानसा मंत्र आम्हाला सगळ्यांनाच मिळाला. आणि आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनातून थोडासा वेळ काढून जेव्हा योगेश जोशी सरांना आम्ही ऐकलं तेव्हा पुन्हा एकदा एक नवीन एनर्जी, एक ऊर्जा घेऊन आम्ही नक्की घरी जाऊ आणि पुढचं येणारं वर्ष त्याच एका ऊर्जेवर नक्की छान आमचं जाईल अशी आशा वाटते. खूप सुंदर कार्यक्रम झाला. संस्थेचा आणि विशेषतः योगेश जोशी सरांचा मनपूर्वक अभिनंदन.
जोशी सर, तुम्ही काय सांगाल?
पनवेलच्या सी यू एफ या संस्थेचा रौप्य महोत्सवी वर्ष आहे. पनवेलच्या सांस्कृतिक, सामाजिक आणि नागरी सुविधांच्या बाबतीत अतिशय मोलाचं काम आजवर या संस्थेने केलेलं आहे, करत राहणार आहे. या संस्थे इतकी मानाची ही संस्था आहे आणि याच्या संवादमालेत मला एक पुष्प व्हायला मिळणं, सेवेची संधी मिळणं हे माझ्यासाठी सुद्धा मी स्वतःचा गौरव समजतो. मलाही अतिशय आनंद आला की अतिशय सुज्ञ आणि दाद देणारा रसिक प्रेक्षक होता. कार्यक्रम धमाल रंगलेला आहे आणि हे ऋणानुबंध असेच चालू राहतील. केवळ कार्यक्रमाच्या माध्यमातून नव्हे तर या संस्थेशी जोडलं जाणं आणि या संस्थेला खारीचा वाटा म्हणून मदत करणं हे मला नक्कीच आवडेल. धन्यवाद.